जय गजानन. या भागात आपण जाणून घेणार आहोत भामटे महाराज यांच्याविषयी. श्री गजानन भक्त जयरामबुवा भामटे यांचे मूळ गाव अचलपूर, जिल्हा अमरावती. भामटी या जमातीत जयरामबुवा यांचा जन्म झाला. त्यांच्या घरी शेती हाच व्यवसाय होता. घरची परिस्थिती जेमतेमच होती, त्यामुळे शिक्षणाचा अभाव होता. तसेच त्या काळी शिक्षणास विशेष महत्त्वही दिले जात नव्हते. त्या कारणाने जयरामबुवा इयत्ता दुसरीपर्यंतच शिकले. पुढे आपल्या वडिलोपार्जित व्यवसायात रमले. उदरनिर्वाहासाठी पुढे ते बाळापूर तालुक्यातील विवरा या खेडेगावात येऊन स्थायिक झाले. तिथे त्यांनी थोडीशी शेती घेतली. शेतीचा पारंपरिक व्यवसाय असल्याने ते तेथे येऊन शेती करू लागले. शेतात जूट पेरून ते तागाचे उत्पादन करू लागले. त्या काळी तागाला चांगली मागणी असायची. त्यांचे वडील लहानपणीच वारले असल्याने आईची जबाबदारी देखील त्यांच्यावरच होती. तिच्यासोबत जयरामबुवाही कष्ट करीत आणि आपली उपजीविका चालवीत. त्यांना दोन पत्नी होत्या. पहिलीला एक मुलगा होता. असे हे दोन बायकांचे कुटुंब. त्यात हलाखीची परिस्थिती. त्यांनी तागाचा धंदा सुरू केला. तयार झालेला ताग ते अकोल्याच्या बाजारपेठेत विकायला नेत असत. घरच्या गरीब परिस्थितीमुळे लोकही त्यांच्यापासून जरा दूरच असत. त्यांचा साधू संतांवर विश्वास होता, श्रद्धाही होती. एका ईश्वरा वाचून आपणास कोणीही सहाय्य करीत नाही असा अनुभव त्यांनाही आला होता. एकदा जयरामबुवा ताग विकण्यासाठी अकोल्याला गेले. तागाने भरलेली बैलगाडी बाजारपेठेत नेत असताना त्यांना समजले की शेगावचे कोणी एक अवलिया बाबा खटाऊ शेठच्या बंगल्यावर आले आहेत. हे कळताच बैलगाडी बाजारात न नेता ते सरळ खटाऊ शेठच्या बंगल्याजवळ आले. खटाऊ शेठचे घर एका जिनिंग प्रेसमध्ये होते. त्यांनी बैलगाडी उभी केली आणि ते बंगल्याच्या फाटकाजवळ गेले. त्यांच्या अंगातील फाटका सदरा, मळकट धोतर, खांद्यावर एक शेला आणि काळा सावळा रंग असा अवतार पाहून फाटकाजवळचा कुत्रा भुंकू लागला आणि त्यांच्या अंगावर धावून गेला.
त्यावेळेस महाराज फाटकाजवळ वरांड्यात बसले होते. कुत्रा भुंकताच त्यांनी ते अंतर्ज्ञानाने जाणले आणि ते फाटकाजवळ धावून आले. कुत्र्यावर ओरडून म्हणाले, पूर्वजन्मीचे वैर तू अजून विसरला नाहीस? असे म्हणताच कुत्रा गप्प झाला. जयराम बुवांचा हात धरून महाराजांनी त्यांना आत वरांड्यात आणले. दुपारची जेवणाची वेळ होती. ताटे वाढलेली होती. त्यातील एक ताट त्यांनी जयराम बुवांच्या पदरात टाकले आणि त्यांना म्हणाले, हा घे प्रसाद, तुझे काम फत्ते होईल, जा, पुढचे सर्व आम्ही बघून घेऊ. जयराम बुवांनी महाराजांना प्रथमच बघितले होते. त्यांची कीर्ती मात्र त्यांना ऐकिवात होती. त्यांनी महाराजांचे दर्शन घेतले. महाराजांनी प्रसाद आणि सोबत आशीर्वादही दिला. त्यामुळे जयरामबुवांना अतिशय आनंद झाला. आनंदाच्या भरात ते बैलगाडी घेऊन ताग विकायला बाजारपेठेत गेले. त्या दिवशी महाराजांच्या कृपेने तागाला भरपूर भाव येऊन संपूर्ण ताग विकला गेला. जयरामबुवांची महाराजांवर श्रद्धा बसली. शेगावचे संत म्हटल्यावर त्यांना विशेष आनंद होई, कारण त्यांचे गाव विवरा हे शेगावपासून फार लांब नव्हते. ते महाराजांच्या दर्शनास वारंवार येऊ लागले. महाराजांच्या आशीर्वादाने तागाच्या धंद्यात खूप नफा होऊ लागला. दरवर्षी थोडी थोडी शेती ते विकत घेऊ लागले. चार पाच वर्षातच त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली. शेतात भरपूर पीकही तयार होऊ लागले. सुरुवातीला असलेल्या दहा एकर शेतीचे पुढे जवळजवळ दीडशे एकर इतकी शेती झाली. आता ते साधारण शेतकरी राहिले नव्हते. तरीही ते दर्शनाला मात्र न चुकता येत असत. एक दिवस शेगावला महाराजांच्या दर्शनास जयरामबुवा आले. महाराजांजवळ जगुआबा पाटील, दिंडोकार, भास्कर पाटील, बाळाभाऊ, पितांबर हे सर्व मंडळी बसलेली होती. जयरामबुवा महाराजांचे दर्शन घेऊन त्यांच्या जवळच बसले. त्या रात्री महाराजांनी त्यांना ज्ञानेश्वरीवर कीर्तन करण्याचा आदेश दिला. महाराजांनी जणू त्यांच्यात शक्ती संचार केला होता. त्यांनी आपल्या आयुष्यातले पहिले कीर्तन गुरूंच्या आदेशाने आणि गुरूंच्या समोरच ज्ञानेश्वरीवर केले. कीर्तन असे काही रंगले की ऐकणारे मंत्रमुग्ध होऊन गेले. सद्गुरूंची ही सगळी किमया जणू काही तेच आपल्या शिष्याच्या मुखातून बोलत होते. जयरामबुवांना महाराजांनी तिसऱ्या दिवशी आपल्या गावी परत जाण्याची परवानगी दिली.
जयरामबुवा पुढे विवरा येथील आपल्या घरी जेव्हा परत आले तेव्हा त्यांच्या वागणुकीत बराच फरक पडला. बरेचदा ते आपल्या अंगावरील कपडे काढून टाकीत, वेड्यासारखे वर्तन करीत असत. त्यांच्या आईला चिंता वाटू लागली की याला झाले तरी काय, आजपर्यंत हा असा वागला नाही. ते स्वतःही काही सांगत नव्हते, काही समजायला मार्गही नव्हता. म्हातारपणी हे दुःख तिला न पेलवणारे होते. तरीही तिने स्वतःला सावरले. जयरामबुवांना भूतबाधेने ग्रासले असावे अशी शंका तिच्या मनात आली. तिने कोण्या जाणकार माणसाला बुवांना दाखविण्याचा बेत केला. जर कोणी सत्पुरुष भेटला की त्याला ती आपल्या मुलाबद्दल विचारित असे, मात्र कोणीही समाधानकारक उत्तर देत नसे. अशीच एक दिवस तिला एक जाणकार व्यक्ती भेटली. तिने आपल्या मुलाबद्दल त्यांना विचारले तेव्हा त्या सत्पुरुषाने त्या म्हातारीला सांगितले की हे सद्गुरूंची कृपा आहे, ज्याचेवर अशी कृपा झाली तो धन्य होतो. शक्ती संचाराने माणसाची अशी स्थिती होते. माणूस असंबद्ध वागतो, वेड्यासारख्या गोष्टी करतो, तेव्हा घाबरण्याचे कारण नाही. वर्षभर हा प्रभावित राहील आणि नंतर हा आपोआप बरा होईल. जयरामबुवांना मात्र काही कष्ट तप न करता ही अवस्था प्राप्त झाली. वर्षभरानंतर जयरामबुवा सर्वसामान्य माणसासारखे वागू लागले. त्यांचा परिवार मोठा म्हणजे दोन बायका, मुलं मुली असा होता. अशा मोठ्या कुटुंबात भांडणे होतातच. त्यांच्या कुटुंबातही अशीच भांडणे होत असत. याचे त्यांना खूप वाईट वाटे. एक दिवस त्यांच्या घरात भांडण झाले. त्यांच्या दुसऱ्या पत्नीवर त्यांच्या मुलाने हात उगारला. त्याचा परिणाम असा झाला की पती पत्नी घराबाहेर पडले. प्रपंचाचा वीट आला. ज्या प्रपंचासाठी जीवाचा आटापिटा केला त्या प्रपंचामुळे ही वेळ त्यांच्यावर आली. घर सोडून दोघे पती पत्नी मुक्तागिरीला आले. तेथे सातपुड्यात त्यांनी तपश्चर्या केली. तपश्चर्या सफल झाली आणि त्यांना वाक्सिद्धी प्राप्त झाली. ते महाराजांच्या कृपेने ज्ञानेश्वरीवर प्रवचन करू लागले. सर्व दूर कीर्ती पसरली. ठिकठिकाणी प्रवचने झाली. अंगाईतकर यांनी त्यांना अमरावतीला आणले. आता ते भामटे महाराज म्हणून ओळखले जाऊ लागले. अमरावतीत त्यांना मानणारी पुष्कळ मंडळी होती. त्यात प्रामुख्याने अंगाईतकर, मामर्डे यांचा समावेश होतो. मामर्डे कुटुंबियांचे त्यांच्यावर खूप प्रेम होते. ते त्यांच्यासाठी जीव की प्राण एक करीत. त्यांनी पुढाकार घेऊन अमरावतीच्या जवळ अकोली येथे एक आश्रम स्थापन केला. तेथेच एका झोपडीत भामटे महाराज राहू लागले.
तेथे त्यांनी चार पाच वर्षाचे एक मूल दत्तक घेतले. त्याचे नाव ज्ञानेश्वर ठेवले. त्याचेवर सर्व धार्मिक संस्कार केले. ते बालक आता ज्ञानेश्वर महाराज पानशे म्हणून प्रसिद्ध आहेत. हा आश्रम अकोली रोड, अमरावती येथे स्थित आहे. त्या काळी तेथे नुसतीच झोपडी होती. आजूबाजूने घनदाट झाडी होती. आता तसे स्वरूप राहिले नाही. आता त्या जागेवर एक भव्य मंदिर उभे झाले आहे. भामटे महाराजांचे अनेक शिष्य होते. आजही काही आहेत. श्री गजानन महाराजांनी त्यांना संतत्व प्रदान केले. भामटे महाराजांनी आयुष्यभर महाराजांच्या तत्वाचा अंगीकार केला. महाराजांचा सहवास ज्यांना लाभला ते किती भाग्यवान आणि ज्यांच्यावर महाराजांची खरी ध्या आध्यात्मिक कृपा झाली त्यांना महाभाग्यवान म्हटले पाहिजे.
भक्तगण हो, आपण याआधी जे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.